नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जीवन जगत असताना प्रत्येकाचं एक व्यक्तिमत्व असतं, प्रत्येकाचं एक जगण्याचं तत्व असतं. कोणी इमानदारीचं तत्व जगत असतो तर कोणी बेईमानीचं तत्व जगत असतो. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये तो कुठल्या तत्वानं जगतो, त्याचं व्यक्तिमत्व काय आहे, ह्याला फार महत्त्व आहे मित्रांनो. आणि त्याच अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. एक मजूर होता, कुठल्याही प्रकारचं काम करायची त्याची तयारी होती आणि त्याला काम नव्हतं, कुठल्या प्रकारचं काम नव्हतं. म्हणून मोठमोठ्या शहरामध्ये कसे ठराविक ठिकाणी लोक मजुरीसाठी जमा होतात, अशाच एका ठिकाणी तो मजुरीसाठी थांबला होता. कोणीतरी येईल आणि मला मजुरीला घेऊन जाईल आणि त्यामधून मला दोन पैसे मिळतील, त्यातून मी किराणा सामान म्हणा किंवा भाजीपाला म्हणा घरी नेईन आणि त्यामुळं माझी दोन लेकरं बायको मजेत खातील, असा विचार करून तो मजुरीसाठी एका ठिकाणी थांबला होता. बराच वेळ थांबला, कुठल्या मालक कोण आलं नाही, कोण काम त्याला पाहिजे म्हणून घेण्यासाठी. आणि मग असाच चिंता करत होता की आता अजून तर कोण आपल्याला बोलवायला आलं नाही, कुठल्या प्रकारचं काम मिळालं नाही, असंच आपल्याला घरी जावं लागतं का आणि उपाशी झोपावं लागतं काही, असा विचार करत असताना एका म्हाताऱ्या माणसाचा आवाज त्याला आला, बाबा रे, थोडीशी मला मदत करतो का? त्यावेळी हा त्यांच्याजवळ गेला आणि म्हणला, काय मदत करू आजोबा? त्यावेळी त्यानं सांगितलं, माझ्याकडे तीन गाठोडे आहेत, एवढं मला वजं काही मला एकट्याला जात नाही, त्याच्यामुळं मला एक माझ्या इथं बाजूला गाव आहे, तिथंपर्यंत न्यायला मला मदत करतो का, मी ह्याला तुला काय असेल ते हजेरी देतो. त्यावेळी त्यानं सांगितलं की म्हाताऱ्या माणसाची सेवा मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, त्याच्या बदल्यात मला मोबदला काय नको. त्यावेळी ते म्हातारा म्हणला, नाही, मी फुकट कोणाची सेवा घेत नाही म्हणला, तुझं तुझं जे काय असेल ते मानधन, तुझी मजुरी मी तुला देतो, तीन गाठोडी मी काही घेऊ शकत नाही, त्याच्यामुळं एक गाठोडं तू घे आणि दोन गाठोडी मी घेतो. म्हणजे ठीक आहे. एक गाठोडं त्यानं घेतलं, दोन गाठोडी त्या म्हाताऱ्याकडे होती आणि तो म्हातारा आपला हळूहळू हळू चालायला लागला. आणि ह्याच्याजवळ जे गाठोडं दिलेलं होतं त्यानं सांगितलं, म्हणले आजोबा जरा हे वजन जास्त ह्यात वाटतंय, म्हणले काय आहे, म्हणले तुमच्याकडे आहे ती थोडी जरा हलकी आहे ती, पण ह्याच्यामध्ये वजन जास्त आहे. त्यावेळी त्यानं सांगितलं त्याच्यामध्ये रुपयांच्या नाण्यानं भरलेलं ते गाठोडं आहे म्हणला, आणि त्याच्यामुळं वजन जास्त आहे म्हणून मी तुला त्यासाठी घेतलं आहे मदतीला म्हणला. ठीक आहे म्हणले. फक्त मग म्हातारा काय करायला लागला, त्याच्यावर शंका दाखवल्यासारखी, याला हे रुपयाचं नाण्याचं गाठोडं त्याला दिलं आहे, पण हा पळू बिळून गेला तर, अशा शंकेचा भाव त्या मजुराच्या लक्षात आला की म्हातारा आपल्यावर ध्यान ठेवू नये, पण आपण तर प्रामाणिक आहे म्हणला, आपण काय ह्याचं काय गाठोडं पळवून वगैरे नेणार नाही, त्यामुळे ह्या म्हाताऱ्यानं माझ्याकडे अशा शंकेनं काय बघायचं कारण नाही, असा विचार करून वाटचाल करत होता. थोडंसं दूर गेल्यानंतर एक गावामध्ये नदी आडवी आली त्यांना.
आणि नदी आडवी आल्यानंतर तो नदीतून पार करून चालला, पण म्हातारा मात्र पाठीमागच होता. मग म्हातारा पाठीमागं थांबल्यानंतर हा म्हणला, काय झाला आजोबा? अरे म्हणला, मी ही दोन गाठोडी कशी घेऊन येणार म्हणला, मी तर म्हातारा माणूस आहे म्हणला. त्याच्यापेक्षा म्हणला तू असं कर म्हणला, ह्याच्यातलं एक गाठोडं घेतो का, फक्त पळून नाही जायचं म्हणला बरं का. म्हणलं जातो, काय अडचण नाही म्हणला, मी तर तुमच्यापेक्षा तरुण आहे म्हणला, घेतो. म्हणलं दुसरं न गाठोडं तुला द्यायला काय हरकत नाही म्हणलं, पण त्याच्यामध्ये चांदीची नाणी आहेत आणि जर चांदीची नाण्याचा मोह तुला झाला आणि तू पळून गेला तर अजिबात नाही म्हणला. मी एका शेटजीकडे काम करत होतो म्हणला, तो शेटजी मला सांगायचा की हिशोबामध्ये घोळ कर घोळ कर, मी तुला जास्त पगार देईन. तरीसुद्धा माझ्या प्रामाणिकपणावर मी ठाम राहिलो म्हणला, मी काय बदललो नाही आणि त्याच्यामुळे त्या शेटजीचं काम मी सोडलं म्हणला, पण मी घोळ केला नाही. म्हाताऱ्याने विश्वास ठेवला आणि त्या चांदीचं नाण्याचं गाठोडं त्याच्यापाशी दिलं. चल पुढं म्हणला, त्या पडल्याकडला ठेव, तोपर्यंत ही एक गाठोडं घेऊन मी येतो. गेला पुढं, म्हातारा आपलं एक गाठोडं घेतलं आणि नदी पार करून तो तो पण गेला. पुढे गेल्यानंतर मात्र एक उंच मोठी टेकडी लागली आणि ती मोठी टेकडी लागल्यानंतर म्हाताऱ्याला काही चालणं कठीण झालं. त्यावेळी हा विचार करत होता, आईला एक आता रुपयाच्या नाण्याचं गाठोडं, आता दुसरं तर चांदीचं आहे, आपण ह्या म्हाताऱ्याशी लय प्रामाणिकपणा राहून काय उपयोग नाही, आपल्या पण लय अडचणी आहेत, या संकट आहे ती, जर आपण घोळ मारला बिरला तर आपलं कल्याणच होईल, असा विचार करत होता. आणि तेवढ्यात तो म्हातारा मागं थबकला, थांबला. चढ आहे मोठा, आता काय म्हातारा माणूस कसा चढणार? आणि म्हणून त्यानं त्याला सांगितलं, बाबा रे, आता ही एक गाठोडंसुद्धा मला वर घेऊन चढणं अवघड आहे म्हणला, मला एकट्याला चढायला हितनं होईल का नाही अशी अवस्था आहे म्हणलं. म्हणलं टेकडी तर फारच मोठी आहे म्हणला ही डोंगरासारखी, आणि कसा चढणार म्हणला मी, माझं मला एकट्याला चालायचं अवघड आहे म्हणला, असं कर म्हणला, हे तिसरं पण गाठोडं तो घेतो का? म्हणलं त्यामध्ये काय? म्हणलं सोनं आहे म्हणला ह्याच्यामध्ये, हे सोन्याचं गाठोडं आहे म्हणला, माझ्यासाठी अतिशय मौल्यवान गोष्ट आहे म्हणलं, मी माझी सगळी धनदौलत तुझ्या हा हवाली करायला लागलो आहे, फक्त तुम्हाला धोका देऊ नको, अजिबात काळजी करू नका म्हणला, या टेकडीच्या पड्याला मी जातो आणि हे सगळं सामान ठेवून तिथं तुमची तिन्ही गाठोड्यांची घेऊन वाट बघतो म्हणला, तुम्ही या तोपर्यंत. म्हाताऱ्यानं तिसरंही गाठोडं त्याच्यापाशी दिलं, एक रुपयानं भरलेलं, दुसरं चांदीच्या नाण्यानं भरलेलं आणि तिसरं सोन्यानं भरलेलं गाठोडं ज्यावेळी त्या मजुरापाशी दिलं आणि ज्यावेळी तो पड्याला गेला त्यावेळी त्याची मती फिरली, त्याचं जी व्यक्तिमत्व होतं, ते त्याचं जे तत्व होतं, त्या सगळ्या गोष्टीला तिलांजली द्यायचा विचार त्याच्या मनामध्ये आला की एवढी मोठी संपत्ती आपल्याजवळ असताना आपण प्रामाणिकपणे बडीजाव करत बसलोय म्हणला इथं.
आयुष्यभराची आपली कटकटच जाईल म्हणला. एवढी धन दौलत संपत्ती हित असताना कशाला म्हणला ह्या प्रामाणिकपणा या फांद्यात पडायचा म्हणला. त्याच्यापेक्षा म्हणला देऊ ह्याला दणका आपला, जाऊ म्हणला पळून, हे म्हातारा कवा माझा पाठलाग करायचा म्हणला, टिकडी चढून वर येऊस तर तोपर्यंत म्हणला आपण घरी पोचू दे म्हणला. आणि असं करून तिथून त्यानं धूम ठोकली. धूम ठोकल्यानंतर म्हातारा मात्र आपला टुकू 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 चालत मागणी गेला. आणि ज्यावेळी घरी गेला पटकन गठोडी खोलली आणि बायकोला सांगितलं पळ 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 लवकर म्हणला, लय संपत्ती घेऊन मी आलो म्हणला, आयुष्याची गरिबी आपली हटवायचा, आता काय बोलायची भानगडच नाही म्हणला. खोलली दोघांनी गठोडी, बघितलं तर चांदीच्या सोन्याच्या आणि रुपयाच्या नाण्यासारखी सगळी मातीची नाणी त्याच्यामध्ये होती. मातीची नाणी खोलल्यानंतर त्यानं कपाळाला हात लावला, म्हणलं काय एवढं वजं वाहून इथं पळत आलो म्हणला, मरायची वेळ आली म्हणला, श्वास गुदमरला तरीसुद्धा ह्या मोहानं मी इथंपर्यंत ही सगळं वजं घेऊन आलो म्हणला, आणि ह्यात तर मातीच निघाली म्हणला. तेवढ्यात टुकू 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 करत म्हातारा त्याच्यापर्यंत पोचला. आणि पोचल्यानंतर त्याला दारात बघितलं त्या मजुरानं, अरे म्हातारा हिथं आलाय, म्हाताऱ्या काय म्हणला माझी फसवणूक केली म्हणला, तो एवढी मोठी संपत्ती आहे म्हणून सांगितलं म्हणला, आणि ह्याच्यामध्ये सगळी मातीचीच नाणी आहे ती. तेव्हा म्हाताऱ्यानं सांगितलं, बाबा म्हणला मी काय म्हातारा माणूस नाही म्हणला, ह्या राज नगरीचा राजा आहे मी म्हणला, आणि मला एक असा प पंत प्रधानमंत्री पाहिजे होता म्हणला, जो जनतेचे प्रामाणिकपणे सेवा करल आणि चांगल्या प्रकारे त्यांना न्याय देऊन माझ्या धनसंपत्तीचं रक्षण करल, असा मंत्री मी शोधत होतो म्हणला. आणि त्यासाठी म्हणला कसोटी माझी चालू होती, मी परीक्षा घेत होतो म्हणला की कोण ह्याच्यामध्ये पास होतोय, तू जर पास झाला असता तर ह्या नगराचा प्रधानमंत्री तू झाला असता म्हणला, प्रमुख तू झाला असता, पण तू ह्याच्यामध्ये फेल ठरला म्हणला, दुर्दैव आहे तुझं म्हणला, ती मातीची नाणी तुलाच राहू दे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा संधी आपल्याला देव काय तर देण्यासाठी येत असतो, आपणही प्रामाणिक असतो आणि कुठं तर मनात अविचार येतो, कुविचार येतो आणि त्याच्यामधून क्षणात होत्याचं नव्हतं होऊन जातं. म्हणून आपलं जे तत्व आहे, जे प्रामाणिक आहे, जे चांगलं आहे, सत्य आहे, कधीच सोडायचं नाही. एक ना एक दिवस त्याचा उजडत असतो. आज जर हलाखीत असेल, तुम्ही अडचणीत असाल तर शंभर टक्के काळ्या दगडावरची रेखा परिस्थिती ही तुमची बदलणारच आहे. कारण काय आहे, निसर्गाचं एक तत्व आहे, उगवलेला मावळतो, मागव मावळलेला उगवतो. जसं सुख आहे तसं दुःख आहे, जसं अडचण आहे संकट आहे तसा आनंद आहे. सगळ्या गोष्टीचा बा बाजू बदलणार आहे. त्याच्यामुळं आज जरी तुमची बाजू अडचणीची असली, संकटाची असली, तर त्याला धरून किंवा त्याचा लोड घेऊन आणि क्षणिक लोभापायी ती तत्त्व सोडून जर तुम्ही कुठला तर शॉर्टकट मार्ग, चुकीचा मार्ग अवलंबून जीवनामध्ये प्रगत व्हायचं ठरवलं तर निश्चितपणे तुमच्या पदरी निराशा पडणार आहे. कशी वाटली कथा निश्चित कमेंट करून सांगा आणि तुम्ही काय बोध घेतला तेही कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.